काय सांगाल कोल्हापुरात बाळासाहेब ठाकरेंची कार्यक्रमाची सुरुवात कोल्हापुरातून बाळासाहेबांची भूमिका घेऊनच आम्ही पुढे जाऊ बाळासाहेबांची भूमिका घेऊन सरकार स्थापन केले सर्वसामान्यांना न्याय देण्याचा आणि त्यामुळे शिवसेनेचं दोन दिवसाचं अधिक महाअधिवेशन तो की कोल्हापुरातून शांत करण्याचं सुरू करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं त्यामुळे आज त्याची सुरुवात होते दोन दिवसांचं महाधिवेशन अनेक विषयांवर चर्चा होईल आणि शिवसेनेसाठी हे महाधिवेशन अतिशय लक्ष खरं तर आज जनरंगी पाटलांची तब्येत खूप खालावलेली आहे आपल्याला मागासून जे अगाचा अहवाल देखील मिळालेला आहे तसं पाहता या दोन्ही वस्तुरीकडे खरं म्हणजे सरकार पूर्ण सकारात्मक आहे पहिल्या दिवसापासून सरकारची भूमिका स्पष्ट आहे मराठा समाजाला टिकणारं कायद्याची चौकशी बसणारं आरक्षण देत असताना ओबीसी समाजावर अन्याय न करता इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची काल होती आज आहे आणि कायम आहे त्यामुळे आता मागासवर्ग आयोगाने अहवाल सादर केलेला आहे हा अहवाल कॅबिनेटमध्ये सादर केला जाईल त्यावर चर्चा होईल आणि वीस तारखेला त्याचसाठी आपण विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन मराठा समाज मला विश्वास आहे कारण जे मागासवर्ग आयोग जो आहे त्यांनी अतिशय मेहनतीने फार अगदी मायक्रो लेवलला जाऊन त्यांना जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिले होते त्याप्रमाणे जवळपास चार लाख लोक दर दिवशी डे नाईट काम करत होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर सर्वेक्षणाचं काम झालेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की जे मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची आहे त्याच्यामध्ये यश येई अशा प्रकारचा विषय ज्यांनी ओबीसीचं प्रमाणपत्र घेतलं त्यांना आपण कसं आरक्षण देणार ते ओबीसीचं जे कुणबी दाखल्याचा विषय हा वेगळा आहे कुणबी ज्यांच्या नोंदी जो अधिकचा अगोदरचा कायदा आहे आणि ज्याच्या जुन्या नोंदी आहेत एकोणीसशे सदुसष्ट नोंदी आहे अशा लोकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात जस्टिस शिंदे जमिनी काम करत राहणार आणि हे जे आरक्षण आहे ये मराठा समाजाला जे आपलं रद्द झालेलं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये त्या त्रुटी लक्षात घेऊन मरा मागासवर्ग आयोगाने मग मराठा समाज कसा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे मागास आहे ही वस्तुस्थिती मला वाटतं त्या अहवालामध्ये असेल अशा प्रकारचा विश्वास आहे अहवाल वाचल्यानंतर सगळं डिटेलमध्ये आपल्याला बोलतोय पन्नास टक्क्याची मर्यादा जर ओलांडत असेल तर कायद्याची याच्यामध्ये मी जना पण आवाहन केलेलं आहे की सरकार जेव्हा सकारात्मक असतं त्यावेळेस आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी सकाळी त्यांना आवाहन केलं आहे की सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे पॉझिटिव्ह निर्णय घेत आहे पॉझिटिव्ह भूमिका आहे त्यामुळे आंदोलन मागे घेऊन सरकारला सहकार्य करावं आणि शेवटी सरकार हे आपल्या सगळ्यांचं आहे सरकारची सरकार भूमिका सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची आहे दे। आणि ती अधिक आहे माणसाला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका